नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची कोथिंबीर कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी करणार आहोत. सगळ्यांच्याच घरी कोथिंबीर वडी बनवली जाते. तर आता बाजारामध्ये सीझन, थंडीचा सीझन आहे, तर बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर आलेली आहे. तर ही बघा, अशी धुवून कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता ही आपण तिला बारीक कापून घेऊया. अशी स्वच्छ साफ करून घ्यायची आणि बारीक कापून घ्यायची. आता ही मी सगळी कोथिंबीर अशी बारीक कापून घेते. कोथिंबीर वडी खूप सोपी आहे करायला. हे बघा, आता ही बारीक चिरून घेतली आहे कोथिंबीर सगळी. तर त्यासाठी आता आपण मी मिरची, लसूण, आलं आणि जिरं घेतलेलं आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया, बारीक याची पेस्ट करूया. तर आता आपण ही मिरची वाटून घेतलेली, मिरचीची पेस्ट केलेली आहे, ती आपण टाकूया. आता मिरचीची पेस्ट टाकूया. मीठ टाकायचं चवीप्रमाणे, थोडासा ओवा टाकायचा, एक चमचा तीळ, थोडंसं लाल तिखट टाकायचं, म्हणजे जरा कोथिंबीर वडीला चव चांगली येते. जरा थोडंसं लाल तिखट टाकलं की चव चांगली येते. तर डाळीचं पीठ टाकायचं, 4 चमचे डाळीचं पीठ. आणि कोथिंबीर वडीला जरा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण 1 चमचा तांदळाचं पीठ टाकूया. थोडंसं अजून तांदळाचं पीठ, थोडंसं तेल टाकूया. क्रंचीपणा येतो चांगला. आता हे सगळं मिश्रण आपण हे मिक्स करून घेऊया कोथिंबीरमध्ये. पाणी टाकायचं नाही, कोथिंबीर ओली आहे ना, ओलसरपणा आलेला असतो, मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं, त्यामुळे आपण पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकता आपल्याला जेवढं मळता येईल तेवढं मळून घ्यायचं. हे बघा, सगळं पीठ बसले. आपल्याला थोडंसं पीठ अजून लागेल, 2 चमचे अजून पीठ घेते मी.
झालेला आहे. त्याचा एक गोळा बनवून घेऊया टाईट. कोथिंबीर ही थंड असते. आता थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि त्याचा आपण एक गोळा बनवून घेऊया. स्टीमर किंवा तुमच्याकडे चाळणी असेल तर चाळणीमध्ये वाफवून घ्यायचं. कोथिंबीर वडी करायला एकदम सोपी आहे सगळ्यांची. हे बघा, आता ह्याचा गोळा झालेला आहे. हे असा त्याचा गोळा बनवून आपण आता वाफवून घ्यायचा. छोटा छोटा करते, मोठा झाला ना खूप. त्याला तुम्ही वरून तीळ पण लावू शकता, त्याने वडी छान दिसते. हे बघा, हे आता हे आपण वाफवून घेऊया. मी तर पाणी गरम करायला ठेवलं आहे चाळणी पातेल्यामध्ये, त्यावर चाळणी ठेवली, त्याच्यामध्ये आता आपण हे वाफवून घेऊया. हे चाळणीला तेल लावले आणि आता आपण हे कोथिंबीरचे गोळे बनवून केले, वडी रोल बनवले गोळे कोथिंबीरचे, ते आपण आता वाफवून घेऊया. आता 15-20 मिनटं झालेले, तर आपण आता बघूया की आपली वडी शिजली आहे की नाही. गॅस बंद करायचा. हे बघा, तर मी सुरी घेतलेली आहे, ते सुरी मध्ये अशी करून बघायची. हे बघा, वडी आपली झालेली आहे, चिटकत नाही आहे. आता ही थंड झाल्यानंतर आपण त्याला फ्राय करून घेऊया. आता हे वाफवलेले रोल आहे ते आपण पूर्ण थंड करून घ्यायचे आणि नंतर मग कट करून घ्यायचे. तर आता आपण कट करून घेऊया. हे बघा, येते का? बघा, गोल शेपमध्ये आपण कट करून घेऊया आणि तळून घेऊया. तुम्हाला लहान मोठा कसा आकार पाहिजे तसा करायचा. आता हे तेल कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे, तर आता आपण एक एक टाकून एक एक वडी टाकून तळून घेऊया. गॅस कमी ठेवायचा. तुम्हाला जर जास्त तेल खायचं नसेल तर तुम्ही कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करू शकता. हे बघा, आता मी दोन्ही साईडनी खरपूस तळून घेऊया. हे बघा, पलटी करूया त्या साईडनी आणि मीडियम गॅसवर तळून घ्यायचा, म्हणजे मग कुरकुरीत होतात. हे बघा, दोन्ही साईडनी तळून घ्यायची. बुडबुडे सगळे पूर्ण कमी झाले पाहिजेत. गॅस कमीच ठेवायचा. चांगली तळून घेतली की मग कुरकुरीत होते वडी. आता आपली ही वडी तळून झालेली आहे, बघा कशी दिसते. कलर पण छान आलेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. तर ही वडी तुम्ही सॉस बरोबर, ग्रीन चटणी बरोबर खाऊ शकता आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. जेव्हा तुम्हाला हवी असेल तेव्हा बाहेर काढून तळायची. जवळजवळ 8-10 दिवस फ्रीजमध्ये काही होत नाही, चांगली राहते. अशा प्रकारे सगळी वडी आपण तळून घेऊया. आणि माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता ही बघा आपली कशी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक मोडून दाखवते. आतून पण कुरकुरीत आणि बाहेरून पण कुरकुरीत झालेली आहे. अशी मस्त आपली कोथिंबीर वडी आता तयार आहे.